नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Ak Perfection Academy सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघा, GMC Nagpurच्या संदर्भामध्ये मला विविध कॉल आले होते की सर तुम्ही आमच्यावरती दुर्लक्ष करत आहे, कधीपर्यंत आमची नियुक्ती होणार आहे, पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर कुठल्याच प्रकारची तुम्ही आम्हाला अपडेट देत नाही आहे. तर सर्वप्रथम सर्वांनी एकदा कन्फर्म करा, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, कारण की अशा प्रकारची अपडेट जर तुम्हाला देत आहे तर तुमचं सुद्धा कर्तव्य बनते की एकदा व्हिडिओला लाईक करणे. ओके, आणि जे विद्यार्थी अजूनपर्यंत अजूनही दुसऱ्या एक्झामिनेशनची प्रिपरेशन करत आहे त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपलं ॲप्लिकेशन क्रमांक दोन डाउनलोड करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी बघा तयारी करण्यासाठी मदत होईल. ओके, बघा ई बुक्स वगैरे सुद्धा आपल्या त्या ॲप्लिकेशनमध्ये मराठीसाठी आहे, प्रत्येक विषयासाठी आणि टी सी एस पॅटर्ननुसार आहे. एकदा बघून घ्याल, नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. आता बघा विषय काय आहे आजचा, ते म्हणजे काय तर नियुक्ती कधीपर्यंत येईल आणि ही वेटिंग लिस्ट केव्हापर्यंत लागेल. ओके, ह्या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया. ऑडिओ आणि व्हिडिओ एकदा कन्फर्म आहे का बघा बरं. ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? सर्वांना गुड आफ्टरनून. एकदा फक्त कन्फर्म करा. अरुण सर आवाज येते का माझा क्लिअर एकदम? <coughs> Sorry, clear? तर बघा, सर्वांच्याच मनामध्ये जो प्रश्न होता ना त्याचंच उत्तर देण्यासाठी आलो. बघा, आज झालेल्या चर्चेनुसार असं लक्षात आलं की बघा आपण जे रिस्पॉन्स दिले होते ईमेलच्या थ्रू म्हणा किंवा प्रत्यक्षात जाऊन तुम्हाला बघा त्यांनी काय सांगितलं होतं, तुम्हाला ड्युटी कोणत्या संस्थेच्या अंतर्गत करायची आहे त्यासाठी त्यांनी आपलं ओपिनियन घेतलं होतं. ओके, त्याप्रमाणे तुम्ही काय केलं असेल, तुमच्या मन पसंतीप्रमाणे जे काही शॉर्ट लिस्टिंग आहे ते केलं असेल. ओके, कुठल्याच प्रकारे पोस्ट प्रिफरन्सचं ऑप्शन नव्हतं. ओके, पोस्ट प्रिफरन्सचं ऑप्शन होतं का? नाही. ते संबंधित संस्था डिसाईड करेल आणि डीन डिसाईड करतील, बरोबर आहे, तुम्हाला कोणत्या पदावरती ठेवायचं ते. ओके, तर समजून घ्या, त्यांनी असं सांगितलं की येणारे जे पंधरा दिवस आहेत समोरचे, हार्डली दहा दिवस सांगितले त्यांनी, परंतु आपण पंधरा दिवस घेऊया, म्हणजे समोर ते दहा ते पंधरा दिवसामध्ये ते काय करणार आहे, तुम्ही जे रिस्पॉन्स पाठवले ना तुमच्या मनपसंतीप्रमाणे तुमच्या स्कोर तुम्हाला जो काही गुण मिळालेले आहेत त्याच्याप्रमाणे ते शॉर्टलिस्ट करत आहे. सहाशे ऐंशी विद्यार्थ्यांची लिस्ट आहे, बरोबर आहे. तर प्रत कोणत्याच विद्यार्थ्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे. त्यांच्या मस्त ज्यांनी ज्यांनी असं सांगितलेलं आहे की आम आमचा मनपसंत क्रमांक हा आहे, आम्ही आला या संस्थेमध्ये काम करायचं आहे, या हॉस्पिटलला काम करायचं आहे किंवा या कॉलेजवर काम करायचं आहे, त्याच ठिकाणी त्याच डिपार्टमेंटला ते तुम्हाला टाकणार आहे. त्याकरता त्यांना फक्त दहा ते पंधरा दिवस लागणार आहे. दहा ते पंधरा दिवसानंतर काय होईल, तर आपली GMC Nagpurची जी वेबसाईट आहे gmc nagpur, बरोबर आहे. याच्या ऑफिशियल बघा, gmc nagpurच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला परत एक लिस्ट लागणार आहे, एक लिस्ट लागणार आहे ज्यामध्ये तुम्हाला तुमची निवड कोणत्या संस्थेच्या अंतर्गत झाली, ओके, ते तुम्हाला माहिती कळणार आहे, समजणार आहे. ओके, सर्वांनी एकदा काय करा माहिती आहे का, लाईक करून घ्या बरं व्हिडिओला. एकतीस जण वॉच करत आहे आणि आठ लाईक आहेत, कुठंतरी बघा पस्तीस वॉचिंग आहे सध्या. सर्वांनी लाईक करा, कारण की बघा कुठल्याच प्रकारे आता बघा जास्तीत जास्त किती व्हिडिओला व्ह्यूज येतील सहाशे ऐंशी, परंतु कमीत कमी मी जर तुमच्यासाठी जर एवढं करत आहे तर तुम्ही एक लाईक करणे फार गरजेचे आहे. ओके, सर्वांनी लाईक करा, फास्ट लाईक करायचं आहे. Sir B M C cut ऑफवर video बनवा. बिलकुल Ankita ma'am, B M C cut ऑफवरती सुद्धा व्हिडिओ बनवतो, काळजी करण्याचं काही कारण नाही, फक्त सर्वांनी एकदा लाईक करून घ्यायचं आहे. ओके, आता बघा समोर काय होणार आहे माहिती आहे का, gmc जे nagpur आहे हे दहा ते पंधरा दिवस, म्हणजे आजची दहा तारीख आहे, म्हणजे तुम्हाला पंचवीस तारखेपर्यंत तुमच्या कोणत्या संस्थेमध्ये निवड झाली त्या संदर्भामध्ये एकदा का तुम्हाला ती लिस्ट लागली ना, त्यानंतर तुमचं काम एकदम सिंपल होऊन जाईल. म्हणजे समोरचे बघा पंचवीस तारखेपर्यंत हे झालं म्हणजे समोरच्या आठ दिवसामध्ये, आठ किंवा दहा दिवस पकडूया, म्हणजे टेन डेज पकडूया. बघा हे लिस्ट लागल्यानंतर दहा दिवसाच्या अंदर अंदर तुमचं त्या डिपार्टमेंटला जॉईनिंग होईल. ओके, त्यांनी मला याच महिन्यात सांगितलं, परंतु आपण काय करू माहितीये का, अतिउत्साहीपणा पण नाही करूया, आपण पुढच्या महिन्यापर्यंत आपली जॉईनिंग होईल या संदर्भामध्ये आपण अपेक्षा ठेवूया. ओके, समजून घ्या. तुम्ही जर दुसऱ्या एक्झामिनेशनची प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही काय करा, आपल्या अकॅडमीचं ॲप्लिकेशन नक्की तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि आपल्या आपल्याजवळची जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतात मित्रांनो, कुठल्याच प्रकारे तुम्हाला फेक व्हिडिओ किंवा फेक माहिती देण्याचा कुठल्याच प्रकारे आपला उद्देश असतो का, बिलकुल नाही. ओके, जे ॲक्च्युअल सांगतात तेच आपण उत्तर देतो. आणि सर्वात तुम्हाला बेस्ट सांगतो, gmc nagpurचे एम्प्लॉय खूप कोऑपरेटिव्ह आहे. तुमचं ज्या ठिकाणी जॉईनिंग होणार आहे ना, ते खूप कोऑपरेटिव्ह लेवलचे तिथचे अधिकारी आहेत, डीन आहेत. ओके, म्हणजे जोही प्रश्न असला आपल्याला लगेच उत्तर देतात ते. आणि तुम्हाला सांगतो, gmc Dhule जर म्हणाल तर gmc धुळेचा कारभार मला बिलकुल आवडलेला नाही, कारण की त्यां आपण उत्तर जर दिलं तर ते काय करतात, उत्तर देताना टाळाटाळ करतात. ओके, ॲक्च्युअल इन्फॉर्मेशन देतच नाही कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा. ओके, सगळ्यांना जॉईनिंग देणार की फक्त ओपन? सगळ्यांनाच देणार आहे दुर्योधन राठोड सर, असं काही जरुरी नाही की ओपनलाच देणार म्हणून, नाही, सर्वांना जॉईनिंग मिळणार आहे, सर्वांनाच जॉईनिंग मिळणार आहे. कोणी सांगितलं? फक्त विषय असा आहे का जॉईनिंगला मागे पुढे होऊन जाईल एक ते दोन दिवस. जॉईनिंगसाठी काय होईल माहिती आहे का, मागे किंवा पुढे होऊन जाईल एक ते दोन दिवस, मागे पुढे जास्तीत जास्त दोन तीन दिवस, याच्यापेक्षा नाही. सर्वांना जॉईनिंग वेळेवरती मिळणार आहे. ओके, आणि हॅलो, आणखी तुम्हाला सांगतो, बरेचसे विद्यार्थी यामध्ये काय झाले माहिती आहे का, डिस्क्वालिफाय झालेले.
तर मग आता जे जागा वॅकंट असतील, वेटिंगच्या जागा थोडी नाही, मग जे जागा वॅकंट आहेत, वॅकंट राहतील जवळपास तीस ते सपोज चाळीस ते पन्नास पोस्ट हे कशा राहतील, वॅकंट राहतील. मग हे चाळीस ते पन्नास पोस्ट वॅकंट ठेवणार का GMC? तर बिलकुल नाही. यासाठी काय लागणार आहे तर वेटिंग लिस्ट लागणार आहे. Waiting list, waiting list. आता बघा, मी वेटिंग लिस्टच्या संदर्भात म्हटलं तर सर म्हणत हंड्रेड पर्सेंट नाही तर एकशे एक पर्सेंट वेटिंग लागणार आहे. परंतु ही केव्हा लागेल, आता सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता मी तुम्हाला आशा निर्माण करून दिली की वेटिंग लिस्ट पण लागेल बाबा हो, पण हे कधीपर्यंत लागेल, कोणत्या तारखेत लागेल, या संदर्भामध्ये आतापर्यंत अधिकाऱ्यांनी कुठल्याच प्रकारे अपडेट दिले नाही. त्यांनी मला सांगितलं सर वेळ किती लागेल हे सांगता येणार नाही. बघा, पहिला प्रश्न, वेटिंग लिस्ट लागेल का, लागेल का? तर हंड्रेड पर्सेंट नाही तर एकशे एक पर्सेंट लागेल. तारीख कधी, तर तारीख माहिती नाही. ओके, तारीख माहिती नाही. आणि हॅलो, बरेचसे विद्यार्थ्यांना असं वाटेल मला दोन गुण कमी आहेत, मला चार गुण कमी आहेत, मला चार गुण कमी आहेत किंवा दोन गुण कमी आहेत, माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येईल का? तर बघा, तुम्ही अपेक्षा करू नका चार गुणवाल्यांनी, कारण की बघा अजून असे काही विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन लिस्टमध्ये वयाच्यानं ते मागे राहिलेले, सेम गुणवाले विद्यार्थी असून सुद्धा त्यांचं लिस्टमध्ये नाव नाही, तर त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य मिळणार आहे. आपण अपेक्षा करू शकतो मायनस टू लिस्ट जाऊ शकते. ओके, मायनस टू याच्या व्यतिरिक्त जे कमी गुण असतील त्यांनी अपेक्षा नाही केली तरी चालेल. ओके ओके आता बघा मी तुमच्या प्रश्नांवरती येतो. प्रश्नांची उत्तरं विचारा मला, कारण की मी सुद्धा तुमचे जे कमेंट आहेत त्या कमेंटचे प्रश्न काढले आणि ते संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले, जे मला उत्तर मिळाले मी ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मग आता बघा, काही प्रश्न असेल तर लगेच मला विचारू शकता, मी लगेच सांगतो तुम्हाला. बघा, पहिलं काय sir, G M C good afternoon, clear sir, clear, okay sir, B M C कटऑफवर video बनवा, बनवून टाकेल, नाईस व्हिडिओ सर, धन्यवाद Pratiksha ma'am. Hi Shivam Ghule sir, sir Dhule G M C बद्दल बोला. तर GMC धुळेची अपडेट नाही आहे. Good afternoon Priya ma'am. Sir G M C Dhule काही अपडेट आहे का? प्रिया मॅम, I think तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक हवी होती, तर बघा ॲप्लिकेशनची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे प्रिया वानखडे मॅम, तुम्ही तिथून आपला ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा मंदाकिनी विकाल मॅम म्हणतात काहीच अपडेट नाही आहे आणखी मंदाकिनी मॅम. बघा मी उद्या परत कॉल करून बघेल त्यांना, संडेला करेल. ओके, जवळ जर असतं तर मी डायरेक्ट मेडिकल कॉलेजला जाऊन आलो असतो, परंतु लांब आहे माझ्या इथून. दुर्योधन राठोड सर म्हणताय सगळ्यांना जॉईनिंग देणार की फक्त ओपन? सर्वांनाच जॉईनिंग मिळणार आहे. त्यानंतर बघा तुरु सर आधी ओपनला जॉईनिंग मिळेल का? नाही, सर्वांनाच मिळणार आहे, मागे पुढे होऊन जाईल. अरुण ठाकरे sir okay, सर्वांचा सिलेक्टेड कॅन्डिडेटचे जॉईनिंग होईल का सर, प्लीज रिप्लाय.
सर्वांचंच होणार आहे जॉईनिंग. तर माझं M P S C clerk दोन हजार तेवीसमध्ये पण सिलेक्शन होणार आहे, तर प्लीज त्यांच्या प्राधिकरण निवडीविषयी व्हिडिओ बनवा. प्रतीक्षा मॅम बनवण्याचा प्रयत्न करेल. ओके, बघा यानंतर भाग्यशाली मॅम म्हणताय सर वेटिंगवाल्यांचं पण जॉईनिंग होईल का? बिलकुल होऊन जाईल भाग्यशाली मॅम, कारण की बघा बघा बरेचसे विद्यार्थिनी असे आहेत आणि विद्यार्थी असे आहेत की त्यांचे सर्टिफिकेटमुळे बघा विषय कसा आहे, मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांचा नॉन एन सी एल जे आहे ना, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, यामुळे काय झालं माहिती आहे का, जे संबंधित ॲड निघाली होती त्यांनी जी डेट दिली होती ना त्याच्यानंतरचे त्यांनी सादर केले, त्याच्यामुळे त्यांचं रिजेक्शन झालेलं आहे. म्हणून वेटिंग लिस्टवाल्या विद्यार्थ्यांचं, वेटिंग लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांचं नाव आहे ना त्यांचा रस्ता मोकळा झालेला आहे, काळजी करू नका, तुमचं सिलेक्शन होणार आहे. ओके, बघा काय काय कॅटेगरी कॅटेगरीच्या विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी हे अपवाद असू शकतात बरं का. यानंतर बघा एकशे अठ्ठावन्न आले सर जी एम सी धुळे होईल का? सतरा जागा आहे, हंड्रेड पर्सेंट होऊन जाईल अरुण सर. कधी लागेल? मेरिटनुसार पोस्ट मिळणार का? पी के सरांचा प्रश्न एकदम बेस्ट आहे. बघा आता पी के सर म्हणतात पोस्टनुसार मिळेल का, तर समजून घ्या तिची जे डीन आहे, डीन डिसाईड करणार आहे तुम्हाला कोणत्या प्रकारची पोस्ट देतील, तुमचं क्वालिफिकेशन आणि तुमचा स्कोअर पण. तुम्हाला कुठल्याच प्रकारे ऑप्शन नाही आहे की मला हे पोस्ट करावं करायचं आहे तर मी प्रिफरन्स देतो. प्रिफरन्सचं तुमच्याकडे ऑप्शन आहे का? बिलकुल नाही. ठीक आहे, ते जे देतील ते आपल्याला करावं लागेल. बेस्ट जॉब आहे. आता यानंतर बघा मेरिटनुसार झालं. नाही तुरु सर तसं काही नाही आहे. झाडू पोछाचे काम बघा, झाडू पोछाचा जर विचार केला तुम्ही, मला एक एका प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही प्रश्न केला झाडू पोछाचे काम मिळेल का, तर तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक जी कॉलेज असो अथवा हॉस्पिटल असो, प्रत्येक ठिकाणी बघा कंत्राटी बेस आलेला आहे, कंत्राटी बेस. ओके, मला वाटतं बी एस ए कंपनी का संबंधित कोणती तरी कंपनी आहे की या कंपनीकडे संपूर्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलचे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत ते आहे. यांच्याकडे काय आहे माहिती आहे का, पूर्ण क्लीनअपचं काम आहे, क्लीनअपचं. मग तुम्हाला झाडू पोछा करावा लागेल का? बिलकुल नाही. समजून घ्या, तुम्हाला काय करावं लागेल, संबंधित डॉक्टरच्या हाताखाली किंवा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जर असाल तर फायलिंग वगैरे या सरकडून त्या सरकडे नेणे, त्यानंतर मेडिकलचं काही सपोज मेडिकल इमर्जन्सी जर असली, दवाया वगैरे संपत असतील तर स्टॉकमधून ते आणणे, अशा प्रकारचं तुमचं काम राहील. झाडू पोछा याच्यासाठी बिलकुल राहणार नाही. ओके, समजून घ्या. आता बघा सर माझा माझ्या कास्टच्या जागा पाच होत्या आणि चार मुले अपात्र झाले आहे. मग ते बघा सरळ सरळ पाच जागा होत्या आणि चार मुले अपात्र झालेले असतील आणि लिस्ट जेवढी लागलेली असेल, आता बघा सपोज लिस्ट लागेल जागा होत्या पाच आणि लिस्टमध्ये नाव असतील नऊ, तर त्या कंडिशनमध्ये वेटिंगवाले पुरं मुलं जे आहेत ते सर्वचे सर्व हंड्रेड पर्सेंट लागून जातील. ओके, सपोज जागा होत्या पाच आणि लिस्ट लागली आठ विद्यार्थ्यांची, तर तुमच्या कॅटेगरी संबंधित एक जे जागा वॅकंट राहील ना त्यासाठी वेटिंग लिस्ट लागेल. ओके, समजून घ्या. एज्युकेशनवर पोस्ट मिळेल का सर? बघा त्यांच्यावरती डिपेंड आहे आता ते. अमोल सर म्हणताय एकशे दहा एस बी सी काही चान्स कशामध्ये आहेत एकशे दहा मला माहिती पाहिजे ना, त्याच्यानुसार आपण बोलू शकतो चान्स आहे किंवा नाही आहे. ओके, सॉरी. बघा आता प्रिफरन्स देताना जी एम सीमधून आम्हाला माहिती दिली गेली की सर की आधी ओपनवाल्यांना कॅन्डिडेट्सना जॉईनिंग आणि त्यानंतर एक महिन्याने कास्ट वाईज जॉईनिंग भेटेल. तसा विषय नसते राहुल सर. विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्हाला जरी अपडेट दिली तरी मला सुद्धा त्यांनी अपडेट दिलेली आहे. विषय कसा असते माहिती आहे का, आठ ते दहा दिवस मागे पुढे पकडू शकतो आपण, परंतु जॉईनिंग सर्वांनाच मिळणार आहे. ओके, असं नाही की फक्त ओपनवाल्याच विद्यार्थ्यांना मिळतील, मागे पुढे होऊ शकते. मी अगोदरच सांगितलं, जे पात्र यादीमध्ये नावे आलेली आहेत त्यांना कागदपत्रांची चिंता करण्याची गरज नाही ना, नाही बिलकुल नाही, आता नाही. ओके, डी व्ही झालेलं आहे तुमचं, काळजी करण्याचं कारण नाही. तर जी एम सी nagpurचं गोष्ट केल्यावर असं रिप्लाय येतोय की आधी ओपन. ओके, हे झाली कमेंट. पाच जागेसाठी सात मुले बोलावली होती, मग शंभर टक्के बघा पाच जागेसाठी सात मुले बोलवली, त्यातले जर चार मुलं अपात्र होत आहे तर मग तीनच मुलांचं सिलेक्शन आहे, मग दहा जागा वेकंट असणार आहे. तर रोहित सर तुमच्या कॅटेगरीची वेटिंग लिस्ट लागणार आहे हंड्रेड पर्सेंट. ओके, बिलकुल एम पाटील सर बिलकुल होऊ शकते, हंड्रेड पर्सेंट होऊ शकते. म्युच्युअल ट्रान्सफर नावाचा पण एक प्रकार असते, संबंधित डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला ट्रान्सफर हवी असेल आणि तुम तिथं दुसऱ्या ऑफिसला जर तुमच्याच पोस्टवरचा एखादा जर कॅन्डिडेट असेल तर त्या कंडिशनमध्ये म्युच्युअल जे काही ट्रान्सफर आहे ते सुद्धा होते किंवा तीन वर्षानंतर ट्रान्सफर होऊ शकते. ओके, माझ्या माहितीनुसार होऊ शकते, सांगत आहे, शक्यता दाखवली मी. बघा आता सर जी एम सी nagpurचं मेडिकल केव्हा असणार आहे? एवढं नॉर्म नॉर्मल मेडिकल असणार आहे अर्पित सर. बघा पुढच्याच महिन्यामध्ये असणार आहे आता, या महिन्यात तर बघा तुमची एक लिस्ट लागेल, <coughs> तुमची कोणत्या संस्थेमध्ये निवड झाली त्याच्यानुसार तुमचं मेडिकल असेल. मेडिकल काही नाही, नॉर्मल असते, फक्त तुम्ही फिजिकल फिट आहे का तशा प्रकारचं तुमचं मेडिकल होते. असं नाही की रेल्वे आणि आर्मीसारखं मेडिकल होईल, बिलकुल नाही, एकदम नॉर्मल मेडिकल होते. ओके, सतरा जागेसाठी किती बोलवतील? सतरासाठी बघा बावीस बावीस तेवीस विद्यार्थ्यांची लिस्ट लागेल अरुण सर.
ठीक आहे. बघा मी सु अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं. आता एकदा कसं लिस्ट लागल्यानंतर बघा कुठंतरी अधिवेशन आले, त्यानंतर बघा आचारसंहिता लागली, आचारसंहिता अधिवेशन याच्यामुळे हा डिले झाला. ओके, जर हा जर डिले झाला नसता तर आतापर्यंत तुमची जॉईनिंग झाली असती. ओके, लिस्ट केव्हा येणार? समोरच्या पंचवीस तारखेपर्यंत, पंचवीस तारखेच्या आधीच तुम्हाला सांगतो, पंचवीस तारखेच्या आधीच लिस्ट येणार आहे. ओके, तुमची कोणत्या संस्थेमध्ये निवड झालेली आहे तुमच्या प्रिफरन्सनुसार. आता प्रत्येक विद्यार्थ्यांचा जो स्कोर आहे, त्यांनी दिलेलं प्रिफरन्स आहे, कोणत्याच विद्यार्थ्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे, याकरता हा वेळ लागत आहे. ओके, समजून घ्या. तर असो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत ना, सर्वांनी एकदा काय करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त ज्या विद्यार्थ्यांनी GMC nagpurपर्यंत nagpurसाठी एक्झाम दिली होती त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक गेली पाहिजे. सर्वांनी शेअर करा. ओके, आणखी काही अडचण असेल तर विचारू शकता. आणि सर्वांनी एक काम करा, फक्त थोडंसं दोनच मिनिटे घेतो तुमचे, जास्त नाही, दोन मिनिट घेतो फक्त. बघा, ज्या विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला भविष्यात सुद्धा एक्झामिनेशन द्यायचे असतील तर चालू घडामोडीसाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. दोन हजार तेवीसचं करंट अफेअर्स, दोन हजार चोवीसचं करंट अफेअर्स आणि दोन हजार पंचवीसचं करंट अफेअर्स आपण यामध्ये देणार आहोत. त्यानंतर बघा, I C D S महिला आणि बाल विकास विभागाकरता मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिकासाठी आपण कोर्स लॉन्च केलेला आहे. दोनशे पन्नास रुपये प्राइस आहे, ज्यामध्ये दहा फुल मॉक टेस्ट आहे, संपूर्ण संगणक नोट्स आणि व्हिडिओज आहेत, चारशे प्लस अतिशय महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नाची डीप नोट्स आहे, तसेच बाराशे प्रश्नांची पण M C Q notes add होणार आहे. त्यामध्ये मराठीच्या नोट्स आहेत, जी केच्या आहेत, गणित बुद्धिमत्तेचे पी वाय क्यू प्रश्न आहेत, फक्त त्याचं सोल्युशन नाही आहे, फक्त प्रश्न आहे. ओके, मराठी आणि जी केचं सोल्युशन आहे, परंतु गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आणि तिथंच फक्त अँसर आहे, त्याचं पूर्ण डिटेलमध्ये सोल्युशन नाही आहे, याची नोंद घ्यावी. तसेच बघा, ई बुक सुद्धा आपण तयार केलेले आहे, याच्या बाहेरचं काहीच येत नाही. संपूर्ण मराठी व्याकरण ई बुक आहे, संपूर्ण सामान्य ज्ञान ई बुक आहे, गणित आणि बुद्धिमत्ता ई बुक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील समाजसुधारक कोणती एक्झाम असो याच्या बाहेरचा प्रश्न येत नाही. आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि N T P C railway याकरता संगणक ज्ञान अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे, त्यांच्यासाठी आपण संपूर्ण संगणक नोट्स सुद्धा तयार केलेले आहे. तर सर्वांनी काय करा माहिती आहे का, जास्तीत जास्त आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ओके, बघा, जे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत ना, प्रत्येकांनी आता ॲप्लिकेशन आपलं डाउनलोड केलं तरी काही हरकत नाही. ओके, GMC मध्ये काम करता करता इतर सरकारी नोकरीची तयारी कशी करावी याबद्दल एक व्हिडिओ बनवा प्लीज. बिलकुल अवचार उमेश कुमार सर यावरती व्हिडिओ बनवेल मी, काळजी करण्याचं काही कारण नाही. ओके, मग बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.